नमस्कार, मायलेकी मराठी रेसिपीमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. श्रावण सुरू झाला आहे. उपवास सोडण्यासाठी साधी सोपी थाळी कशी करायची ते बघणार आहोत. कारण उपवास सोडण्यासाठी हेवी पदार्थ करून चालत नाही. एखाद्या वेळेस हे पदार्थ नक्की करून बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. कुकरच्या डब्यामध्ये एक वाटी तुरीची डाळ टाकूया. थोडंसं पाणी टाकून डाळ स्वच्छ धुवून घ्यायची. डाळ शिजण्यासाठी पाणी टाकूया. थोडीशी हळद टाकायची. अर्धा चमचा तेल टाकूया. तेलामुळे डाळ छान शिजते. आपण इथे एक वाटी तांदूळ घेतला आहे. तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा. तांदूळ दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला. भात शिजण्यासाठी पाणी टाकूया. चवीनुसार मीठ टाकूया. हाताने मिक्स करून घेऊया. कुकरमध्ये पाणी टाकूया. सर्वात आधी डाळीचा डबा ठेवायचा. भाताचा डबा ठेवूया. डब्यावर प्लेट ठेवायची. झाकण लावून कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या काढूया. कुकर होईपर्यंत भाजीची तयारी करूया. मटकीमधले पाणी काढून घेऊया. अजून पाणी टाकून मटकी छान धुवून घ्यायची. पॅनमध्ये 2 चमचे तेल टाकूया. अर्धा चमचा मोहरी टाकायची. अर्धा चमचा जिरं टाकूया. अद्रक आणि लसणाची पेस्ट टाकायची. हिरवी मिरची टाकूया. परतून घेऊया. पाऊण टीस्पून हिंग टाकायचा. एक चिरलेला कांदा टाकूया. कांदा छान परतून घेऊया. 7 ते 8 कढीपत्त्याची पानं टाकायची. परतून घेऊया. 1 चमचा गरम मसाला टाकायचा. 1 चमचा लाल मिरची पावडर टाकूया. पाऊण टीस्पून हळद टाकूया. मसाला छान परतून घ्यायचा. एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकूया. टोमॅटो छान परतून घेऊया. चवीनुसार मीठ टाकूया. मिक्स करूया. स्वच्छ धुतलेली मटकी टाकूया. मिक्स करूया.
छान मिक्स झाल्यानंतर झाकण ठेवूया. 7 ते 8 मिनिट छान शिजू देऊया. 7 ते 8 मिनिटांनंतर चेक करूया. मिक्स करूया. 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकायचा. थोडंसं पाणी टाकूया. मिक्स करूया. झाकण ठेवायचं. 3 ते 4 मिनिटांनंतर भाजी छान शिजली आहे. मटकीची उसळ मस्त तयार झाली. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. गॅस बंद करायचा. आळूच्या वड्या करण्यासाठी पानं घेऊया. आमच्या कुंडीमध्ये आळूची पानं छान आली होती, तीच घेणार आहोत. अशी मस्त हिरवेगार मोठे मोठे पानं आहेत. आळूच्या पानाच्या दांड्या काढून स्वच्छ पानं धुवून घेऊया. एका पातेल्यामध्ये 1 कप बेसन पीठ टाकायचे. मिरची पावडर टाकूया. थोडीशी हळद टाकायची. 0.75 टीस्पून जिरं टाकायचं. चवीनुसार मीठ टाकूया. थोडंसं पाणी टाकायचं. पीठ छान मिक्स करूया. आळूच्या पानासाठी पीठ तयार झाले आहे. आळूच्या पानांना बेसन पीठ लावूया. पीठ लावून पान फोल्ड करूया. सर्व पानांना पीठ लावून झाले. वड्या वाफवण्यासाठी चाळणीमध्ये ठेवूया. झाकण ठेवून 6 ते 7 मिनिट वड्या छान वाफू द्यायच्या. तोपर्यंत कुकर चेक करूया. आपला वरण भात छान शिजला आहे.
डाळ छान घोटून घ्यायची. पातेल्यामध्ये 1 चमचा तेल टाकूया. अर्धा चमचा मोहरी टाकायची. पाऊण टीस्पून हिंग टाकूया. मिक्स करूया. 6 ते 7 कढीपत्त्याची पानं टाकायची. घोटलेले वरण पातेल्यामध्ये ओतूया. चवीनुसार मीठ टाकूया. वरणाला छान उकळी आणायची. आळूची वडी छान शिजली आहे. थंड होऊ द्यायची. थंड झाल्यानंतर एका ताटामध्ये काढूया. छोट्या छोट्या आळूच्या वड्या कापून घ्यायच्या. पॅनमध्ये तेल गरम झाले आहे. वड्या तळायला घेऊया. मी वड्या तळून घेतल्या आहे. तुम्हाला डीप फ्राय करायचे असेल तर करू शकता. वडी मस्त तळली आहे. एका प्लेटमध्ये काढूया. तर आजची थाळी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. तर अशाच नवीन रेसिपीसोबत परत भेटूया. तोपर्यंत बाय.